Sahyadri Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नैसर्गिक ताक. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, मिरची, आलं, लिंबू, गूळ, चाट मसाला, जिरे, मीठ, एक नारळ आणि कोमट पाणी. प्रथमतः नारळाचे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे तुकडे आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. सर्व साहित्य टाकून आपल्याला आता हे बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपण अशा जाळीदार जाळीमध्ये गाळून घेणार आहोत. अशी गाळणी नसेल तर आपण पाण्याची गाळणी सुद्धा वापर करू शकतो. हे गाळून झाल्यानंतर जो काही चोथा राहणार आहे त्याच्यात पुन्हा गरम पाणी टाकून आपण पुन्हा एकदा दूध काढून घ्यायचे. असं आपण दोन ते तीन वेळा करून घ्यायचे जोपर्यंत याचा पूर्ण दूध निघून जात नाही. बघा, अशा पद्धतीने सुंदर असं नारळाचं दूध असं पिळून पिळून आपण काढून घ्यायचं आहे. हा चोथा पूर्ण शिल्लक राहिलेला आहे. याच्यात आपण पुन्हा गरम पाणी टाकून आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. बघा, पुन्हा एकदा आपण फिरवून घेतलं आहे. त्यामध्ये पुन्हा आपण हा गाळून घ्यायचा आहे. हा शेवटचा चोथा राहिलेला आहे. बघा, पूर्ण याच्यामध्ये आता कुठल्याही प्रकारचा रस शिल्लक राहिलेला नाही. इथपर्यंत आपल्याला हा नारळ पूर्ण मिक्सरमध्ये फिरवून आणि गाळून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला नारळापासून नॅचरल दूध मिळालेलं आहे. या म्हणजे एक नारळापासून आपण कमीत कमी दोन ते तीन ग्लास दूध तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडा आंबटपणा येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये लिंबू टाकणार आहोत. लिंबूने एक आंबट चव जशी ताकाला असते तशी आपल्याला मिळणार आहे. तर चवीनुसार आपल्याला या साहित्यांचा वापर करायचा आहे. थोडंसं मीठ कमी जास्त म्हणजे आपण चवी, त्यानंतर पुन्हा मिरी पावडर, थोडी भाजलेली जिऱ्याची पावडर आणि कोथिंबीर वगैरे टाकून हा सुंदर असा ताक, चविष्ट ताक आपल्याला बनवून घ्यायचा. ही रेसिपी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले जे विचार आहेत ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.